Preview, preview, preview.
ओवाळू आरती संत शिरोमणी देवा माझ्या नाम देवा, क्षणक्षणी अभंगाचा लाविला दिवा. बालपणी नामाने कैसी युक्ती केली देवा, कैसी युक्ती केली. नामा हटा पायी माऊली सेवनाला आली. ओवाळू आरती संत शिरोमणी देवा.
शिंपी समाजातर्फे संत नामदेव महाराज समाधी सोहळा संपन्न. शहरातील जागनाथ महादेव मंदिरात संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेची स्थापना बांधव विजय चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिवंगत समाज बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. इयत्ता दहावी ते बारावीमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक देण्यात आले. तसेच दिनांक सव्वीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे काही समाज बांधवांच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यांना समाजाच्या वतीने आर्थिक मदत देण्यात आली. प्रसंगी महिला मंडळ तालुका अध्यक्षा चित्रा सोनवणे, रमेश शिंपी, शैला टिभे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शरद चव्हाण यांनी त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ समाज देणगी दिली. स्वर्गीय प्रसन्ना शिंपी यांच्या स्मरणार्थ एस एम शिंपी सर यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवी विजय डी चव्हाण तर प्रमुख अतिथी म्हणून शरद चिंधू चव्हाण, रमेश गंगाधर शिंपी, शैला टिभे, संजय खैरनार आदी उपस्थित होते. प्रास्ताविक महिला मंडळ अध्यक्षा रागिणी चव्हाण यांनी तर सूत्रसंचालन महेंद्र चव्हाण व आभार तालुका अध्यक्ष संदीप अंबादास चव्हाण यांनी मानले. प्रसंगी शिंपी समाजाचे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.